आदिवासी अनुसूचित जमातीच्या सूचीमध्ये धनगर तथा इतर कोणत्याही जाती जमातीला समाविष्ट करण्यात येऊ नये. धनगर ही जात आहे, जमात नाही. धनगर आदिवासी नाही हे सर्वोच्च न्यायालयाने तसेच मुंबई उच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. त्यामुळे धनगर समाजाला आदिवासी समाजात समाविष्ट करू नये. यासह विविध मागण्यांसाठी आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीने एक दिवसीय धरणे आंदोलन यवतमाळ येथे करण्यात आले.
बघा, आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी केलेल्या ज्या पडित मागण्या आहे इतर समाजाच्या, जो धनगर समाज आहे, प्रत्येक वेळेस निवडणूक तोंडावर आली की आपल्या मागण्या घेऊन येतो आणि आदिवासी समाजामध्ये आमची आदिवासी अनुसूचित जमातीमध्ये आमची समाविष्ट करा अशी मागणी करतो. आणि या मुख्यमंत्र्यांना आम्हाला सांगून द्यायचं आहे की एवढ्या वेळा सर्वोच्च न्यायालयाने, उच्च खंडपीठाने हे सगळं जाहीर केलेलं असताना, सभागृहातसुद्धा याला विरोध झालेला असताना, केंद्र सरकारने सुद्धा हा प्रस्ताव नाकारले असताना, हे सद्यस्थितीत जे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहे हे अजूनही या धनगर समाजाला एक प्रकारे मागे फिरवण्याचा प्रयत्न करत आहे आणि आदिवासींच्या या अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये धनगरांना समाविष्ट करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यासाठी एका संविधान विरोधी असा GR काढण्याचा सुद्धा त्यांचा मानस आहे. या त्यांच्या भूमिकेला आदिवासी समाजातील यवतमाळ जिल्ह्यातील सर्व संघटना कडाडून विरोध करत आहे आणि त्यासाठी म्हणून लक्षवेधी हे एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही आदिवासी समाजाने इथे केलेलं आहे. याच्यामध्ये आम्ही नुसत्या आरक्षणात अनुसूचित जमातीमध्ये धनगरांचाच नाही ते इतर अन्यही जाती आणि जमाती आहे यांचासुद्धा अंतर्भाव किंवा समाविष्ट या सूचीमध्ये करण्यात येऊ नये अशी ही प्रमुख मागणी घेऊन सोबतच आमच्या पेसा क्षेत्रातील 13 जिल्ह्यातील 17 संवर्गातील निवड पदभरती त्वरित करण्यात यावी. त्यानंतर आदिवासी अनुसूचित जमातीच्या 2500 ज्या रिक्त जागा आहेत याची पदभरती ही सार्वत्रिक निवडणुका जाहीर याची आचारसंहिता लागायच्या आधीच ती तात्काळ करण्यात यावी आणि धनगरांच्या बाजूने कोणताही अहवाल स्वीकारण्यापूर्वी Tata Institute of Social Sciences Mumbai यांचा अहवाल हा जनतेसमोर जाहीर करावा, अशा 4 प्रमुख मागण्या घेऊन आज आम्ही इथे हे एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन देतो आहे. आणि हा आमचा मॅसेज जो आहे हा आम्ही मुख्य जिल्हाधिकाऱ्यांतर्फे महामहिम राज्यपाल एकनाथजी शिंदे आणि आदिवासी विकास मंत्री यांच्यापर्यंत पोहोचवत आहे.
असं आश्वासन दिलं होतं की आम्हाला त्यांची मतं घेण्यासाठी की जे निकष नाही, आदिवासींच्या ज्या काय चालीरीती आहे ते कुठल्याही त्यांना मान्य करत नसताना सुद्धा मतांच्या जोरावर नाही का त्याने एक अध्यादेश काढून सुद्धा त्यांना आम्ही आरक्षण देऊ अशी भूमिका मांडली. संसदेमध्ये अनेक त्यांच्या खासदारांनी जेव्हा विचारले तेव्हाही सुद्धा ही धनगर आणि जमा ही जमात असू शकत नाही स्पष्ट असं सांगितलं. हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट सगळ्या गोष्टीचे सांगितल्यानंतरही केवळ हे निकष न पाळता एक मनमर्जीप्रमाणे हे सरकार, शिंदे सरकार आणि त्यांच्यासोबत असलेले फडणवीस आणि अजितदादा यांच्या पाठीशी घालून नाही का या समाजावर, आमच्या महाराष्ट्रातल्या सर्व समाजावर, आदिवासीवर अन्याय करत आहे आणि त्यांचा निषेध म्हणून आम्ही सर्व संघटना, सर्व समाजातली सगळे बांधवसुद्धा आम्ही निषेध करण्यासाठी इथं एकत्र आलेले आहोत. आणि हे सरकारने करावं नाही. दोन समाजामध्ये त्यांना वेगळं आरक्षण देण्याची भूमिका असेल त्यांनी ते द्यावं, आम्हाला ते त्यांना विरोध नाही.
परंतु आमच्या याच्यामध्ये विशिष्ट पद्धतीने तुम्ही घुसून वेगळ्या मार्गाने घुसण्याचा प्रयत्न कदापि आम्ही सहन करणार नाही. या राज्यामध्ये आदिवासी तेवढा सक्षम आहे आणि आम्ही रस्त्यावर आज होतो. आम्ही शांततेनं आंदोलन करता, उद्या जर काय केलं तर आम्ही रस्त्यावर उतरण्याला सुद्धा मागं पुढं पाहणार. हीच भूमिका आम्ही तुमच्या माध्यमातून सरकारला पोहोचवत आहोत.